या मस्त आपण फोडणीचं वरण बनवूया. मस्त मी आधी तेल टाकलेलं आहे त्याच्यात, मस्त कडकडीत झालेलं आहे. आता आपण ना मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडली की मग आपण जिरे, कोथिंबीर, मिरची हे सगळं मी आधीच कट करून घेतलेलं आहे. मोहरी तडतडली की मग आपण त्याच्यात मस्त असे जिरे टाकूया. जिरे पण मस्त खरपूस भाजलेलं आहे. मस्त आता लसूण, मिरची थोडीशी आपण फ्राय करून घेऊया. थोडीशी लसूण आणि मिरची लालसर झाली की मग आपण त्याच्यात कढीपत्ता टाकणार आहे. आता आपण मस्त लालसर झाले मिरची, लसूण ते आपण कढीपत्ता टाकतोय आता. मस्त लाल मस्त टोमॅटो घेतला, मस्त टाका त्याच्यात, मस्त चव येते टोमॅटोने. मस्त असं भाजून घ्या. लालसर भाजलं की मस्त अशी चव येते डाळीला. नंतर मग हळद टाका त्याच्यात. मस्त आपला मसाला मस्त भाजलेला आहे. आता आपण त्याच्यात डाळ टाकूया. तुरीची आणि मसूरची डाळ घेतली मी. मस्त असं हलवून घ्या. आणि तुम्हाला जेवढं घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे, तुमच्या ह्याने तुम्ही बनवू शकता. आम्हाला थोडीशी घट्टच लागते डाळ, त्याच्यामुळे मी ती घट्टच ठेवली आहे. मस्त अशी डाळ झालेली आहे आणि आपण त्याच्यावर मस्त अशी कोथिंबीर टाकतोय. कोथिंबीर मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर छान.
मस्त असं फोडणीचं वरण. या सगळ्यांनी जेवायला. मीठ राहिलं.
बोल, मीठ टाक.
हा?
मीठ टाक आणि किती कवर चालू ठेवायचे काय असं अंदाज बघ.
हा.
तेवढा हा चालूच व्हिडिओ, आवाज कमी कट करतो मी तेवढा.
केलं चालू. आणि चवीनुसार मीठ टाका तुम्ही आणि एक 5 मिनटं तुम्ही उकळू येऊ द्या आणि ते बंद करा. मस्त असं वरण तुम्हाला भाताबरोबर सर्व करा मस्त.